नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. बीड आणि धाराशिव जिल्ह्यात हे चाललंय तरी काय असंच म्हणण्याची वेळ या दोन्ही जिल्ह्यातील नागरिकांवर आली आहे. कारण मसाजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर बीड जिल्ह्यात, त्यातही परळी तालुक्यात समूहानं एकत्र येत एखाद्याला बेदम मारहाण करण्याची पद्धतच आता रूढ झालेली आहे असं दिसतंय. कारण परवा म्हणजे गेला आठवडा संपता संपता परळी येथे शिवहार दिवटे या तरुणास वीस जणांच्या टोळक्यांनी लाठ्या, काट्या, बुक्क्या, लाथा यांनी बेदम अशी मारहाण करण्यात आली होती. मात्र दैव बलवत्तर म्हणून दिवटे त्यातून बचाव बचावलेल्या दिवटेला मग पोलिसांनी अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय रुग्णालय आणि महाविद्यालयात उपचारासाठी दाखल केलं आहे. दिवटेवर अंबाजोगाईत उपचार सुरू असून काल मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकार्यांनी अंबाजोगाईत येऊन शिवहार दिवटे याची भेट घेतली आणि घाबरू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत असा धीरही दिला. आणि थोड्याच वेळाने माजी मंत्री परळीचे आमदार धनंजय मुंडे यांनीही शिवहारची भेट घेतली आणि कोणीही मारहाण करणारा असो त्याची गय करू नका असं पोलीस जिल्हा पोलीस अधीक्षकांना त्यांनी सांगितलं. या प्रकरणाला जातीय रंग देऊ नका असं आव्हान बीडचे जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कंवर यांनी केलं असून अगोदर समाधान मुंडेला, जो की लांब केसाचा असा आहे, जो काल परवा जे व्हायरल व्हिडिओ झाले झाले आहेत त्यात तो दिसतो, त्याला मारहाण झाली होती आणि त्याला झालेल्या मारहाणीचा बदला म्हणून ह्या टोळक्यानं शिवहार दिवटेला एकट्याला गाठून अशी जबरदस्त मारहाण केली आहे. ही मारहाण करताना त्यातील काही जण संतोष देशमुख टू आपल्याला टू करायचा आहे असंही बोलत असल्याचं लोकांचं म्हणणं आहे. खरं खोटं घटनास्थळी जे कोण प्रत्यक्षदर्शिनी होते त्यांनाच ठाऊक. मात्र दिवटे हा मराठा आणि मारहाण करणाऱ्या टोळीतील काही गुंड प्रवृत्तीचे मुलं ही वंजारा समाजातील, त्यामुळे साहजिकच याला बीडच्या परंपरेप्रमाणे जातीय रंग देण्याचा प्रयत्न होत असल्याचं दिसून येत आहे. आणि <clears throat> त्या दृष्टीनंच मग राजकीय नेते आणि साम त्या त्या समाजातील कार जाणकार मंडळीही पण तसे प्रयत्न करताना दिसत आहेत. पण ही प ही कुठल्या जाती जातीतील धुरीण किंवा त्यातील मंडळी मुलांना असं करा असं सांगत नसतात, तर ही एक प्रवृत्ती आहे आणि ह्या प्रवृत्तीला खतपाणी घालण्याचं काम समाजमाध्यमं, दूरदर्शन आणि एकूण जगाची आजची परिस्थिती करत असते आणि त्यामुळं ही अस अशी अशी प्रवृत्ती तयार होते. मग ती एकत्र येतात, झुंड तयार होते आणि ही झुंडशाही मग एखाद्यावर असं प्राणघातक हल्ला करत असते आणि त्यातून त्यातूनच हा शिवहार दिवटीवर पण झालेला हल्ल्याचं प्रकरण असावं असंच एकंदरीत दिसतंय. परंतु एखाद एकदा टिच्चा पडला की मग त्याच ह्यानं अनु अंगानं लोक त्याकडं पाहत असतात आणि अगदी तसंच शिवहार दिवटे मारहाण प्रकरणाबाबत पण घडत आहे असंच दिसतंय. असो, या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून अनेकांना पोलिसांनी अटक केली आहे. पुढील तपास पोलीस करतच आहे. डिसेंबर फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये तामलवाडी टोल नाक्यावर एम डी ड्रग्ज पकडल्यानंतर जी तुळजापूरचं वातावरण गढूळ आणि बिघडत चाललं आहे त्याला अगदी आणखी खतपाणी घालणारी घटना परवा घडली आहे. परवा धाराशिव पोलिसाच्या विशेष पथकानं तुळजापूर येथील एका लॉजवर धाड टाकली आणि तिथं कल्याण, मुंबई आदी मटका खेळताना काही जणांना ताब्यात घेतलं तर काही खेळविणाऱ्यांना पण ताब्यात घेतलं. जवळपास तेहतीस जणांच्या विरोधात पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे आणि त्यापैकी चौघा जणांना ताब्यात घेतलं आहे. याच्या ताब्यात घेतलेल्यापैकी नाईकवाडी नावाचा जो एक आरोपित आहे, विकास नाईकवाडी असं त्याचं नाव आहे, त्यानं ही या मटकाबुक्कीचे मालक कोण यावर पोलिसांना जो जबाब दिला आहे तो जबाब थक्क करणारा असाच आहे. कारण त्यानं ह्या बु बुक्कीच्या आपल्यासहित तुळजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सचिन पाटील, माजी नगराध्यक्षपती विनोद उर्फ पिंटू गंगणे, चैतन्य मोहन शिंदे आणि अमोल माधव कुतवळ हे ही बुक्की चालवतात असं त्यानं पोलिसांना दिलेल्या जवाबात सांगितल्यामुळं एकच खळबळ उडा उडाली आहे. कारण यातील सचिन पाटील, विनोद गंगणे आणि चैतन्य शिंदे हे भाजपचे तुळजापूर तालुका स्तरावरील नेते आहेत, तर अमोल माधव कुतवळ हा काँग्रेसचा नेता आहे. यामुळं तुळजापूर शहरात जे काही अवैध धंदे चालतात त्याचे चालक हे राजकीय तेथील स्थानिक राजकीय पुढारीच आहेत असं म्हणणं, त्याला दुजोरा देणारं असंच हे तपासातून या समोर येत आहे. कारण ड्रग्ज प्रकरणातही विनोदवर पिंटू गंगणे, माजी नगर प्रभारी नगराध्यक्ष बापू कने, परवा अटक झालेला कळंब तुळजापूर कृषी उत्पन्न बाजार समिती पंचायत समितीचा उपसभापती असलेला शरद जमदाडे आणि शनिवारी रात्री पुण्यात अटक करण्यात आलेला प्रभारी नगराध्यक्ष बापू कनेचा भाचा आबा पवार ही नावं दिस समोर आल्यानंतर या तुळजापूर तालुका आणि परिसरात वातावरण बिघडवण्याचं काम आपण समाज घडवू, समाजाचा विकास करू असे गप्पा मारणारे नेते त्यात आहेत हे दिसून येत आहे. हे म्हणजे <clears throat> मड्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याचाच ह्या नेत्यांचा प्रकार असावा असं दिसतंय की का त्यात दुसराही एक काही मंडळी तुळजापूरची संशय व्यक्त करतात की आपल्या नेतृत्वाखाली काम करणारी काही मंडळी जर आपल्यापेक्षा आपल्या बरोबरीच्या उंची ती गाठत आहेत असं दिस दिसताच मुख्य नेता त्यांचे पाय छाटण्याचे प्रयत्न करतो. त्यातून तरी हा प्रकार घडला घडत नाही ना अशी शंकाही ते व्यक्त करतात आणि त्यां त्यांची शंका चुकीची आहे असंही यावरून म्हणता येत नाही. आता ड्रगचा तर तपास चालू आहे. ड्रग प्रकरणात चार्जशीट पण कोर्टात दाखल झाली आहे. काहींनी जामिनासाठी अर्ज दाखल केले आहेत, काहींचे जामीन फेटाळले पण गेले आहे. आता ड्रग विक्री करणाऱ्यातले बरेचसे जण ताब्यात आहेत आणि सेवन करणारे पण दोघंजण आता पोलिसांच्या ताब्यात आले आहेत. बाकी आता अठरा जण कधी आणि केव्हा पोलीस त्यांना पकडतात आणि मग नेमका काय खुलासा बाहेर येतो त्याकडेही सर्वांचं लक्ष राहणार आहे. आणि परवाच्या मटका प्रकरणातील फरार जवळपास एकोणतीस जणांपर्यंत पोलीस कधी पोचतात हेही पाहणं.
औत्सुक्याच राहील, कारण खऱ्या अर्थानं मग खरंच तुळजापूर तालुक्यातील स्थानिक नेते मंडळी या अवैध धंद्यांना खतपाणी घालतंय, ते पो धंदे उभा करतंय आणि चालवतंय आणि जनतेला अगदी <clears throat> खोल गर्तेत घालण्याचं काम करतंय की जी लोक तेथील ज्येष्ठ मंडळी शंका व्यक्त करतात त्याप्रमाणे एखादा नेता आपले खा कार्यकर्ते आपल्या उंचीचे होत आहेत हे बघून त्यांचे पाय कापण्याचं काम करण्यासाठी हे करतंय हे दिसून येईल. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा.